Ambernath मधील खड्डेमय रस्ते, अनधिकृत फेरीवाले, रस्त्यांची अर्धवट झालेली कामं याविरोधात रिक्षा चालक चांगलेच आक्रमक झालेत. आज नगरपालिकेसमोरच ठिय्या देत त्यांनी आपल्या मागण्या लावून धरल्या. पालिकेच्या लेखी आश्वासनानंतर रिक्षा चालकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. Ambernath शहरातील रस्त्यांवर असलेले खड्डे, अपूर्ण गटारीचे कामं, विविध कारणांमुळे खोदलेले रस्ते, वाढलेल्या झाडांच्या फांद्या आणि रेल्वे स्थानक परिसरातील अतिक्रमण यामुळे त्रस्त झालेल्या रिक्षा चालक मालक संघटनेनं शुक्रवारी आक्रमक पवित्रा घेतला. शेकडोंच्या संख्येनं जोशी काका, रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेनं Ambernath नगरपालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. तसंच यावेळी संतप्त झालेल्या रिक्षा चालकांनी थेट पालिकेची सुरक्षा यंत्रणा भेदून पालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि सुरक्षा रक्षकांमध्ये काही झटापटीही झाली.
अ, गेले सहा महिन्यापासून आम्ही अ, पाठपुरा करतोय, पत्रव्यवहार करतोय. पावसाळ्याचा काळ आहे. पावसाळ्यामध्ये Ambernath शहरामध्ये असंख्य स- खड्डे झालेत. खड्ड्याच्या संदर्भात जागोजागी झाडं वाढले, स्टँड आहेत आमचे. आज Ambernath शहरामध्ये ईस्ट वेस्टला स्टॅ स्टँडच्या ठिकाणी मोठी मोठी झाडं झालेत. अ, विद्युत पोळवरची लाईटी बंद आहेत. आम्ही सहा महिन्यापासून पाठपुरा करतोय का तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या, खड्डे मुक्त करा, खड्डे बुजून घ्या. जे खड्डे आहेत, जी इमर्जन्सी जे खड्डे आहेत, त्याच्या कारण इथल्या Ambernathच्या नागरिकांना चालायला त्रास होतो, रिक्षा चालकांना रिक्षा चालवायला त्रास होतो. अ, पावसाळ्यामध्ये आ- असंख्य रिक्षा चालकांचा मेंटेनन्स वाढतो, कारण की अ, खड्ड्यांमध्ये गाडी आदळून आदळून पुढचे अ, टायर टायराची स्प्रिंग वगैरे पडणं, आज म्हणजे बरेचसे स्क्वेअर पाटाचं नुकसान होतो. रिक्षा चालकांचा त्याच्यावरती खर्चही भरपूर होतो. आम्ही वारंवार तक्रार करून नगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपालिकेचे सी ओ वारंवार आम्हाला चॉकलेट देतात. हे सगळे चॉकलेट बहादूर अ, अधिकारी आहेत. आम्हाला या अधिकाऱ्यांची Ambernathमध्ये काहीच जागा नाही पाहिजे. आमची सगळ्यांची मागणी आहे का ह्या Ambernathमध्ये भ्रष्ट अधिकारी असा तडवी, हा तडवी गेल्या पंधरा वर्षापासून Ambernath शहरामध्ये स्वतःची मनमानी करतो आणि स्वतःचं राज्य निर्माण करतोय. बस बरेचसे अ, ठेकेदारांच्या बरोबर हा स्वतः कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील आहे, त्यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये हा Ambernathमध्ये भ्रष्ट अधिकारी इथं Ambernathमध्ये नको आहे. आज आम्ही अ, शंभर शंभर दोनशेच्या संख्येने इथं Ambernath शहरामध्ये त्याच्या त्याची इथं हकल पडण्यास प-, पट्टी करण्यासाठी इथं आलोय. पण जर नगरपालिकेने याच्यावरती दखल नाही घेतली तर येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये आम्ही पूर्ण Ambernathच्या शहरच्या रिक्षा बंद करून त्याच्या विरोधामध्ये नगरपालिकेच्या सर्व गेट, सर्व कामकाज बंद करून Ambernath शहर बंद करण्याचा इशारा देतो. हा नालायक अधिकारी Ambernath शहराला नकोय, कारण की एका अधिकाऱ्यामुळं पूर्ण Ambernath शहराचा आणि हा नगरपालिकेचं नाव बदनाम होतोय.
अखेर पालिका प्रशासनानं दिलेल्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलंय. उपमुख्याधिकारी रमेश राऊत आणि शहर अभियंता राजेश तडवी यांच्यासोबत चर्चा होऊन प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. शहरात विविध कारणांमुळे खोदण्यात आलेले खड्डे भरण्यासाठी शासनाकडे एकत्रित प्रस्ताव सादर करण्यात येणार असून एकवीस जूनपासून तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात येईल, असं लेखी आश्वासन पालिका प्रशासनानं दिलंय.